नमस्कार मंडळी, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण शेवळाच्या भाजीची रेसिपी पाहतोय. ही एक रानभाजी आहे. जेव्हा पावसाळ्याला सुरुवात होते त्यावेळेस ही भाजी रानामध्ये उगवते. ही जी वरती जाड पानं आहेत ती काढून टाकायची आहेत आणि फक्त कवळी पानंच घ्यायची आहेत. ही अशा प्रकारची कवळी पानं घेऊ शकता. तर भाजी आता आपण एकदम बारीक अशी चिरून घेणार आहोत. हे जे देठ आहे ते काढून टाकायचं आहे. या भाजीमध्ये थोडा खाजरेपणा असतो, तो निघून जाण्यासाठी आपण हा पाला घेतलेला आहे. या पाल्याला बोंडशाचा पाला असं म्हणतात आणि हा पाला सुद्धा पावसाळ्यातच मिळतो. हा पाला शेवलाच्या भाजीमध्ये टाकला तर भाजीतील खाजरेपणा निघून जातो. शेवळाच्या जुडीसोबत हा पाला विकायला असतोच. अशी कवळी कवळी पानच घेणार आहोत आपण भाजीमध्ये. ही पानं सुद्धा पातळ चिरून घ्यायची आहेत. शेवळाची भाजी आणि पाला आपण चिरून घेतलेला आहे. हे अशा प्रकारे पातळ चिरून घ्यायचं आहे आणि आता ही भाजी आपण शिजत घालणार आहोत. तर भाजीसोबत जो पाला कट केलेला आहे तो पण शिजायला घालायचा आहे. तर इथे मी भाजी कुकरला शिजत घालते. कुकरमध्ये तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे. भाजी कापल्यानंतर मी ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण कुकरमध्ये कट करून घेतलेली शेवळाची भाजी आणि पाला घालूया. कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यावर झाकण काढून त्यामध्ये आपण चिंच घालूया. तर इथे मी थोडीशी चिंच घालते. भाजीतील खाजरेपणा निघून जाण्यासाठी आपण चिंच घातलेली आहे. त्याचसोबत तीन चमच लाल तिखट घालायचं आहे. अगदी अर्धा चमच हळद घालणार आहोत. फक्त लाल तिखट आणि हळदच आपण वापरणार आहोत यामध्ये, बाकी कोणतेच मसाले वापरणार नाही. परत कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊया. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यावर कुकरचं झाकण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता भाजी ही अशा प्रकारे दिसते. आता ही भाजी आपण घाटून घेणार आहोत. पूर्णपणे मॅश होईपर्यंत भाजी घाटून घ्यायची आहे.
अशा प्रकारे भाजी हलवत राहायची आहे. तर भाजी मी पूर्णपणे घाटून घेतलेली आहे, त्यामुळे भाजी बारीकसुद्धा झालेली आहे, ही पाहू शकता तुम्ही. तर ही भाजी आता फोडणीसाठी तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. भाजीला फोडणी देण्यासाठी गॅसवर पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये तीन टेबलस्पून तेल घालूया. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये राई घालायची आहे. राई तडतडली की आपण लगेचच लसूण घालणार आहोत. तर या भाजीमध्ये लसूण पाकळ्या थोड्या जास्तच घ्यायच्या आहेत, कारण त्यामध्ये लसणीचा फ्लेवर जास्त उतरला तर भाजीला चवसुद्धा छान येते. फोडणीसाठी अगदी पाव चमच हिंग वापरलेला आहे. भाजी शिजता वेळेस आपण त्यामध्ये मसाले आणि हळद घातलेली आहे, त्यामुळे आता फोडणीसाठी आपण मसाला आणि हळद वापरणार नाही आहोत. लसूण थोडी गोल्डन झाली की शिजवून घेतलेल्या शेवळाची भाजी घालायची आहे आणि भाजी चार ते पाच मिनिटभर परतून घेऊया. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. अशा प्रकारे शेवलाची भाजी बनवली आहे का हे कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ही भाजी तुम्ही तांदळाची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत भाजी खूप छान लागते किंवा मग फक्त भातासोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता. ही शेवळाची भाजी तुम्ही सुक्या जवळ्यामध्ये सुद्धा बनवू शकता. सुक्या जवळ्यामध्ये सुद्धा भाजी छान लागते. तर सुक्या जवळ्यामध्ये कशी बनवायची हे थोडक्यात सांगते. सुका जवळा भाजून घ्यायचा आणि पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. ज्यावेळेस आपण भाजीला फोडणी देतो त्यावेळेस सर्वात आधी भाजी टाकण्याआधी त्यामध्ये जवळा टाकायचा आणि नंतर मग ही शिजवलेली भाजी फोडणीला घालायची आहे. पाच ते सात मिनटं झालेले आहेत. मी भाजी परतून घेतलेली आहे. भाजी पूर्णपणे सुकी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. भाजी आता आपली तयार आहे. आता आपण भाजी सर्व करूया. तर अशा प्रकारे मटणापेक्षा भन्नाट चवीची शेवलाची भाजीची रेसिपी तयार आहे.